आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील हे आज अर्ज भरण्यासाठी इथे आलेले आहेत आणि सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासोबत ते आपल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसोबत तसेच महाविकास आघाडीमधील घटक पक्षाचे पदाधिकारी असतील, नेते असतील त्यांच्यासोबत आहेत. शिवसेनेचे अनिल कोकीळ असतील किंवा संभाजीराजे शिंदे असतील, त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे बाबाराजे देशमुख असतील, काँग्रेसचे काही नेते त्यांच्यासोबत होते. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत काका साठे हे देखील त्यांच्यासोबत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः विजयदादा मोहिते पाटील हे देखील आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचले होते आणि या सगळ्यांनी मिळून आज मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांसोबत इथे येऊन धैर्यशील मोहिते पाटील यांचा अर्ज भरलेला आहे. आणि आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बाहेर आल्यानंतर धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की लोकांच्या आता महायुती जी आहे भाजपवर राग आहे आणि त्यामुळे ही जी नाराजी आहे लोकांची ती मतदानातून लोक व्यक्त करतील आणि आपला विजय निश्चित आहे असा विश्वास धैर्यशील मोहिते पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीरसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
भरलेला आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
जनतेच्या विश्वासावरती मी या ठिकाणी उमेदवारी भरलेली आहे आणि आता हा लढा सुरू झालेला आहे. येणाऱ्या 7 मेला मतदान होईल आणि 8 मेला माझा विजयाचा 4 जूनला, सॉरी, 4 जूनला माझं विजयाचं दिसून येईल त्यातून.
1.5 लाख प्लस, 1.5 लाख प्लस.
सांगतो योग्य वेळेस.
1.5 लाख प्लस.
सांगतो योग्य वेळेस.
कार्यकर्ते उत्साहित आहेत, काय सांगाल कार्यकर्त्यांना, कसं तुम्ही मार्गदर्शन कराल व मोठ्या सभा पवारसाहेब कधी येणार, कुठल्या सभेला येणार, कधी येणार, किती तारखेला येणार?
प्रोग्राम तुम्हाला हळूहळू सगळं समजेलच, आज सांगणार नाही मी.
आज प्रचाराचा नारळ फोडतो.
आज फक्त प्रचाराचा नारळ अकलूजला फोडतोय आपण आणि नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करतोय. हळूहळू सगळ्या स्टार प्रचारकांची, आदरणीय पवार साहेबांची, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा मिळतील, तारखा मिळतील, त्या पद्धतीने सभा होतील मतदारसंघात.
आज तुम्ही एकीकडे उमेदवारी अर्ज भरताय तर दुसरीकडे महायुतीचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे.
विद्यमान खासदारांनी परत एकदा मोहिते पाटील कुटुंबावरती टीका केली. ते असं म्हणतात की हा परिवार जो आहे तो कृतज्ञ परिवार आहे. आतापर्यंत आमदार केलं, त्यांना मंत्रिपद जे आहे ते देण्यात आले, मात्र तेच आज आमच्या विरोधामध्ये उभे ठाकले.
मला त्या विषयावर बोलायचं नाही. मला जे काय बोलायचं आहे ते विकासावर बोलायचं आहे.
राष्ट्रवादी.